वर्धा नगरपालिकेमध्ये ज्या भारतीय जनता पार्टीची सत्ता होती त्या सत्तेच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये विविध भ्रष्टाचार तसेच भूमिगत गटार योजना हे पूर्ण वर्धा जनतेला माहीत आहे की कोणी काय पैसे घेतले, कोणी काय कमिशन खाल्लं आहे, कोणाचं काय, सर्व जनतेला माहीत आहे. त्या भूमिगत गटार योजनापासून सामान्य नागरिकांना इतका त्रास सहन करावा लागला आहे की लोकांचे ऍक्सिडेंट झाले, लोकांचे जीव गमावून बसले आहे. तर तो आम्हाला योजनेतून जो होणारा लोकांना त्रास आहे त्या लोकांच्या त्रासाच्या विरोधामध्ये आम्ही उमेदवारी दाखल केली आहे. गोरगरीब जनता नगरपालिकेमध्ये जाऊन काम तर काही होतच नाही, तिथे फक्त त्यांचे जे पर्सनल रिलेशन आहे भारतीय जनता पार्टीचे किंवा अदर पार्टीचे त्यांचेच फक्त कामं होतात, गोरगरीब जनतेचे बिलकुल कामं होत नाही. त्यांच्या विरुद्ध म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही उमेदवारी दाखल केली आहे. तसेच शिवसेनेचे जे उमेदवार आहे आमचे रविभाऊ बालपांडे, त्यांची स्वच्छ प्रतिमा आहे, त्यांच्या समाजासाठी काम आहे, सामान्य जनतेसाठी काम आहे आणि सर्व समाजासाठी त्यांचं काम आहे. तो माणूस इझिली अवेलेबल आहे, त्याला कधी फोन करा, तुम्ही समस्या आणा, तो माणूस नेहमी अवेलेबल होतो आणि सामान्य सामान्य कार्यकर्ता आहे, शून्यापासून उठलेला माणूस आहे, आधीपासून शिवसैनिक आहे. तर भारतीय जनता पार्टी आणि बाकीचे ज्याही पार्टीचे उमेदवार आहेत त्या पार्टीपेक्षा आमचे उमेदवार आहेत रविभाऊ बालपांडे, या उमेदवारांना तुम्ही एक संधी द्यावी माझी विनंती. मला असं वाटतं ही लढाई आहे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. माणूस असा निवडावा की तो कोणाचा एम्प्लॉई, प्रायव्हेट एम्प्लॉई नाही पाहिजे. माणूस असा निवडावा की सामान्य जनतेतून आलेला सामान्याचा कार्यकर्ता जो नक्की गोरगरीब जनतेचे प्रश्न नगरपालिकेत मांडू शकेल, सभागृहात मांडू शकेल, ठामपणे बोलू शकेल आणि गरीब जनतेचा तो आवाज पाहिजे, ना की कॉर्पोरेट आणि असं प्रायव्हेट लिमिटेड माणूस नको, एम्प्लॉई नको. आम्हाला हा माणूस सामान्य जनतेतून हवा, गोरगरिबाचे कामं करणारा हवा. माझं विजन असं आहे की 4-4 आणि 5-5 टर्म राहिलेले नगरसेवक आहे. माझ्या विरोधात एक तर लढाई आहे की एकदम बलाढ्य माणसं, पण ते 4-4 आणि 5-5 टर्म राहिलेले नगरसेवक आहे, पण अजूनही सामान्य जनतेला तोच एक प्रश्न आहे, रस्ता, नाली, कचरा. मला एक कळत नाही की 4-4 टर्म ते नगरसेवक राहिलेले लोक आहेत, 20-20 25-25 वर्ष नगरसेवक भोगले आहे, सभापतीपद भोगलेलं आहे, पण त्यांनी अजून रस्त्याचे प्रश्न सोडू शकले नाही, कचरा व्यवस्थापनचा प्रश्न सोडू शकले नाही. ठिकठिकाणी कुठेही जा तुम्ही, पण म्हणजे कोणत्याही चौकात गेलं की आम्हाला हा त्रास तो, आम्ही मतं मागायला गेलो की लोक बोलतात की आमचा रस्ता नाही, नाली बांधली नाही. तर 20-25 वर्षापर्यंत तुम्ही नगरसेवक आणि सभापती पद राहून भोगलं काय? फक्त टेंडरच घेत राहिले का? लोकांचे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह कधी केले? म्हणून या विरोधात सामान्य जनतेचा प्रश्न सभागृहात गेला पाहिजे. एक युवा उमेदवार म्हणून मी माझी उमेदवार दाखल केली.
आणि सामान्य जनतेचे प्रश्न मी नक्कीच, मला जनतेने जर यावेळेस चान्स दिला तर मी नगरपालिकेत त्यांचे सामान्य जनतेचे प्रश्न मांडेल. निश्चितच महायुतीमध्ये आम्ही जरूर आहे, पण पालकमंत्री हा भारतीय जनता पार्टीचा असला तरी पण आमचं मत एवढंच आहे की ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि आमच्या पक्षाकडून जे उमेदवार आहे त्यांची प्रतिमा इतकी स्वच्छ आहे, कुठून काही कमिशन नाही, कोणत्या कामाचं टेंडर नाही, स्वतः ते एवढे ऍक्टिव्ह आहे सामान्य जनतेत आणि समाजसेवेत की त्यांना म्हणजे त्याच्याबद्दल नो डाऊट स्वच्छ प्रतिमा असलेला आमचे उमेदवार आहे. नक्कीच आम्हाला जनतेचा चांगला प्रतिसाद आहे. जेवढेही प्रभागामध्ये आम्ही शिवसेनेचे उमेदवार उभे केले आहे ते भरघोस मताने निवडून येणार, कारण जनतेने यावेळेस ठरवलं आहे की यावेळेस नवीन चेहरे आणि नवीन लोकांना चान्स द्यायचा आणि रविभाऊला नगरपालिकेत अध्यक्ष म्हणून पाठवायचं. माझ्या विरोधात जे नगरसेवका पदाकरिता उभे असलेले कॅन्डिडेट त्यांचे मला एक सांगा की प्रत्येक क्षेत्रामध्ये रिटायरमेंट हा एक महत्वाचा मुद्दा असतो. वय झाल्यावर राजकारणातून किंवा कोणत्याही आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो तुम्हाला निवृत्ती घ्यावंच लागते. पण काही काही लोक 5-5 6-6 टर्म भोगून पण म्हणजे त्यांच्याकडून जनतेचे काम करायला ते धावू पण शकत नाही, तरी ते उमेदवारी दाखल करून विनवणी करत आहे की आम्हाला एक वेळा पुन्हा चान्स द्या, आम्हाला पुन्हा एक वेळा निवडून द्या. तर यावेळेस लोकांनी पण ठरवलं आहे की युवांना चान्स द्यायचा आणि युवामधून आपला प्रतिनिधी या नगरपालिकेत पाठवायचा. नक्कीच यांचं धोरणच आहे उद्घाटन थाटामाटात करायचे आणि सामान्य जनतेचा पैसा लुटायचा. त्या जिमचं उद्घाटन एवढं एवढं थाटामाटात केलं, पण तिथे तुम्ही जाऊन बघा, युवकाकडून अक्षरशः तिथे चार्जेस घेतात, हायले चार्जेस. तिथे सामान्य युवक हा जाऊ शकतच नाही. तुम्ही एकीकडे सांगता की आम्ही जनतेच्या पैशातून जो म्हणजे जनतेच्या पैशातून आम्ही तिथे उद्घाटन केलं, जनतेच्या पैशातून आम्ही तुम्हाला सोयी देऊ, पण सोयी देऊन पण तुम्ही त्यांच्याकडून पैसे उकळताय. तुम्ही त्या जलतरण तलावामध्ये, बरोबर आहे, जलतरण तलावाचं तुम्ही चांगलं काम केलं, सर्व मला मान्य नाही, तर मग तुम्ही जनतेला ते तुम्ही फ्रीमध्ये द्या ना. जनतेकडून तुम्ही टॅक्सेशन म्हणून तुम्ही पैसे उकळत आहे ना, त्या टॅक्सेशन म्हणून तुम्ही त्या विकास निधी खर्च करत आहे, पण तुम्ही त्या जिमचे पण मेंबरशिपचे तुम्ही पैसे घेत आहे, जलतरण तलावाचे पण पैसे घेत आहे. तर याच्यावर प्रश्नचिन्ह आहे की तुम्ही करत काय आहे, नेमकं करत काय आहे, तुम्ही संभ्रममध्ये ठेवत आहे. नक्कीच उद्योगमंत्री हे आमचे उदय सामंत साहेब आहेत. मला हे कळत नाही की 2 वर्षापासून वर्धा जिल्ह्याचे मंत्री महोदय की रोजगारासाठी एक तरी संधी उपलब्ध करून देत आहे का? शून्य रोजगार आहे, शून्य. वर्धा जिल्ह्यामध्ये उत्तम कालवा सोडून एकही कंपनी भारतीय जनता पार्टी किंवा यांच्या मंत्र्यांनी कोणतीही कंपनी वर्धा जिल्ह्यात आणली नाही, रोजगाराची शून्य उपलब्ध करून दिली. पण आमचं म्हणणं आहे की आमचे नगराध्यक्ष किंवा आमचे जनप्रतिनिधी जर निवडून गेले तर आमच्या उद्योग मंत्र्यांकडून, सामंत साहेबांकडून नक्कीच आम्ही वर्धा जिल्ह्यात, वर्धा शहरात आम्ही कंपनी आणू आणि रोजगार युवकांना देऊ.